कुठं पण जायचं, महाशिवरात्री आहे ना, देवळात पाया पडू, मग पुढचा प्लॅन बघू काय तो. काही आता आम्ही निघालेलो आहे धरणाच्या तिथे जायला. महाशिवरात्र आहे आणि आम्ही जातो पाय बिया पडतोय. आज शिर्डीचा गावचा देऊळ, तर गावच्या देवळात पाय बिया पडू आणि थोड्या वेळाने धरणाच्या इथे शंभूचं देऊळ आहे, ते शंभूच्या देवळात जाऊ.
माझ्या गावाचे गाव देवी गो, तुझा महिमा काय वर्णू गो.
माझ्या गावाच्या गावदेवी गो, तुझा महिमा काय वर्णू गो.
आदिशक्ती तू विश्वाची, आमच्या गावाची गाव देवी.
आदिशक्ती तू विश्वाची, आमच्या गावाची गावदेवी.
ते अशी कुत्री मध्ये मध्ये झोपलेली असतात, किती पडेल तर एखाद्या कुत्र्यावर गाडी घातला ना असं काय व्हायचा. तर ड्रायव्हर आमचा भारी आहे. हे आहे मराठी शाळा. आपण धरणाच्या आता जवळ आलेला आहे. ते धरणाच्या पिचिंग करून आपण आता
बाबांना भेटले, बाबांना भेटले,
हे बाबा जात आहेत
पाय पडाय.
काय बाड्या,
चला बाबांनो.
चला आपल्याला जायचं तिकडे अजून.
अरे रंगवली ना रे
हे बघा, हो रंगवले ते धरण बघा.
कडक.
हा धरण फुल असतो. ज्यावेळेस पाऊस पडतो ना, मे महिन्याच्या नंतरला पाऊस जेव्हा सुरू होतो त्याच्यानंतर हा धरण असं एकदम फुल होतं.
मी काय बोलतोय, ऐक ना. ए अरे ए व सोलर बसवली काय?
थांब ना बोलतो. हे टाकी आहे धरणाची. तर गाईज आता जातोय आपण शंभूच्या देवळात पाया पडा.
अरे पाणी आहे.
पाणी कुठे? पाणी, अरे पाणी इकडून पाणी आहे गाईज, वरनं जाऊ. तर गाईज तर आलेला आहे आणि माणसं जातोय शंभूच्या देवळात पाया पडाय. गाईज आता पालखीत आहे.
सरे सत्य तैसे रावणाचे मुद्रण सरे सत्य पुन्हा एकदंत हात पुढी राक्षसा आपले लिंग सांभाळ कलाकाळी ब्रह्मांडिका उपटेला पृथ्वी सहित भंग
इथं बारकं मंदिर, तिथून पाया पडू. ॲक्च्युली असं सीन आहे. धरणाच्या इकडे आलेलं आहे. सो धरणाच्या मध्ये ज्यावेळेस फुल पाणी भरतो त्यावेळेस हा मंदिर दिसतो, फक्त अर्धच दिसतो.
गाई पृथ्वी
हा काढतो आता फोटो, तिकडनं घेऊ आपण नंतर फोटो.
कुलक्षण कैचे अन्न उदकते ते.
गाईज, आम्ही निघालो घरी.
काय रे,
तिकडं खालच्या वाडीच्या इकडे आहे, तिकडून पाय पडून आपण जाऊ.
दोन ठिकाणी आहे ना?
आता निघालेलं आहे आम्ही.
गाडी स्टार्ट कर. रुको जरा, सबर करो.
आता निघालेलं आहे आम्ही. आता जाऊ खालच्या वाडीच्या इकडे पण एक मंदिर आहे, तिकडं पण जाऊ. चला तर जाऊ. Bye bye. भाव आपला गाडी चालवतोय, तर भावाला दाखवतो तुम्हाला कसं आहे तो.
थांब थांब, कंटेंट भेटेल कुठून? फॉर व्हीलर येते.
तर गाईज, ही आहे पाण्याची टाकी. इथे आता जराशे फोटो काढू ह्याचे, बघू काय करतोय.
हा, तुला नाही काढायचे का?
फोटो काढाय दोन तीन फोटो काढू याचे. आता फोटो काढायचे तर फोटो काढू आणि आपण जाऊ तिकडं खाली पाय पड. हे टाकी बघा, भीती वाटते जरा.
भीती वाटते यार, खाली बघ काय आहे.
फोन बिन पडला ना बॅकर बॉटल्या मरू दे, फोन बिन पडला तर बॅकर.
बॉटले तो पण ते त्यांना
सिद्धेश धरण धुवायला आले, धुऊ दे, पाणी आपलंच आहे, धरण आपलं आहे.
धुवायला
तर हा आता उघडतोय, उघड उघड, कोणी बघत नाही तर आपल्यावर नाही. तर बघा माझा फोन बिन पडला, अंगाशी येईल, बस झाला.
जड आहे रे.
त्याचा फोटो काढू आता. हां मुर्दी मुर्दी ठेव, आजू यायला नाही पडत, ठेव चल. हा काढ. आता आम्ही फोटो बिटो काढले त्याचे जरा दोन तीन, आणि आता निघालोय. आता गाडी घेतोय, बघू काय करतो. तर गाईज, आता आम्ही पाय पडून निघालोय. आता माणसं येत आहेत जरा, लोक येतात, त्यामध्ये आपण जाऊ. तर काय शिर्डी नवानगरची मराठी शाळा, तिथे आम्ही पहिले लहानपणी खेळायला यायचो, एवढी मजा करायचो ना, खूप मजा करायचो. आणि आता आम्ही जातोय खालची वाडी. चला,
पेट्रोल आहे ना?
पेट्रोल आहे रे आपल्याकडे.
कैसा लगा मेरा मजाक?
तर इथं बस बीस सर्व इथे बोलते, इथने टर्न मारणे. आमचा धरणाचा स्टॉप हा. माणसं आता जात आहेत, ते पण शंभरीत जाणार आहेत.
सांजेला होई जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे. हा वेडा बरा सांगे अरे अंगणी पुन्हा काकडे नाशी हरवली पाख.
सबस्क्रायबर भेटलेले आहेत इथं. चला बाय बाय.
तर गाईज, आम्ही आता निघालेलो नाही, खालच्या वाडीत आलेलो आहे. तर आम्ही जातोय रानातून.
रानातून आहे.
जरा जंगल आहे थोडंसं, पण जंगल में सब कुछ मंगल हो गया. वनवा आलाय, वनवा सर्व जळलंय. इकडे कुठेतरी एक खोपड जळली ना रे?
ते
कुठं खोपड जळली?
काय माहित.
खोपड, काजू बिजू सर्व हुरपलिंग.
काय माहित. कंटाळा येणार आहे.
आतापासूनच कंटाळा.
प्रसाद पण नाही ठेवली नाही तिकडे वर गेली ना.
कुठं प्रसाद होती, तू घेतलीच नाही.
तू घेतलीस?
ना.
मग ते केळी द्यायला पाहिजे तिथं.
चिवडा होता, नको म्हटले. अरे ना वाट आहे का नाही आईला?
केळी द्यायला पाहिजे ती काय वाट. अरे हात झाला आहे वनवा गेला म्हणून दिसत नाही तुला वाट.
तर याला ॲक्च्युली वाट नाही दिसत आहे.
ते काका गेले कुठे?
फायनली आलेलो आहे आपण. मी इथं माणसं बसलेत.
अरे तो काय आजच येतोय?
तो भेटलेला आहे सेपरेट प्रसाद. आणि तो
काय हा? काय हा? चल.
गाईच, आता तुम्ही सांगा कमेंट करून, आउट आहे का नाही?
पेढे.
आम्ही आउट देतोय, आउटच आहे. आणि तो सोनूची बॅटिंग आहे. कर बॅटिंग बघू सोनू. ओंकारची बॉलिंग आहे. आता ओंकार माझा बदला मला वाटते सोनू घेणार आहे. तर तोंड बघा, तोंड बघा त्याचा.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.